Kumbh राशीचे शततारका नक्षत्र. शततारका नक्षत्रावर राहूचे राज्य असते, जे अपारंपरिक विचारसरणीचे प्रतीक आहे. हे लोक अनावश्यक सामाजिक नियमांचे पालन करत नाहीत आणि त्यांच्या कल्पना सामाजिक आणि राजकीय जगात गोंधळलेल्या नसतात. ते दिखाव्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि अनेकदा असतात. ते लहानपणापासूनच शैक्षणिकदृष्ट्या हुशार असतात. वैदिक ज्योतिषशास्त्रातील चंद्र नक्षत्राच्या किंवा नक्षत्र मालिकेतील शततारका नक्षत्र हे चोवीसावे नक्षत्र आहे. ते कुंभ राशीत सहा पूर्णांक चाळीस अंश ते वीस अंशापर्यंत असते. शततारका ही शैक्षणिकदृष्ट्या तेजस्वी नक्षत्र आहे, ज्यामध्ये जन्माला येतात. या नक्षत्राखालील लोकांना जीवनाच्या सुरुवातीच्या काळातच या गुणाची जाणीव होते आणि त्यांची कौशल्ये वाढवण्यासाठी शक्य तितक्या सर्वोत्तम संस्थांमध्ये प्रवेश मिळावा यासाठी त्यांना निवडले जाते. ते इतरांपेक्षा कल्पना आणि संकल्पना खूप सहजपणे समजतात आणि शैक्षणिकदृष्ट्या खूप चांगले प्रदर्शन करतात. हे जगातील काही सर्वात तरुण सीईओज आणि उद्योजक बनतात. ते तांत्रिक क्षेत्रात देखील आहेत. राहूचे राज्य आहे, जे तंत्रज्ञानाचे संकेत देते. जन्मलेल्या शततारकाला जवळजवळ नेहमीच लहानपणापासूनच आयुष्यात काय करायचे आहे हे माहीत असते आणि ते शक्य तितक्या उच्च क्षमतेपर्यंत पोहोचवते. या नक्षत्राचे चारही चतुर्थांश किंवा पद कुंभ राशीच्या राशीत येतात. हे नक्षत्र औषध आणि उपचार क्षमतांशी जोडलेले आहे आणि यात शतशब्दाचा अर्थ शंभर असल्याने ते परिस्थितीकडे पाहण्याचे आणि उपाय शोधण्याचे अनेक मार्ग किंवा दृष्टिकोन देखील दर्शवते. शततारका नक्षत्र हे रिकाम्या वर्तुळाचे प्रतीक आहे, जे टाळणे किंवा रिकाम्या जागेचे प्रतीक आहे. या नक्षत्राच्या लोकांमध्ये विश्वाच्या रहस्यांचा शोध घेण्याची आणि अज्ञात रहस्य शोधण्यासाठी खोलवर जाण्याची जन्मजात क्षमता आणि रस असतो. ते स्वतःला सीमा किंवा बंधनांमध्ये मर्यादित ठेवण्यास देखील सूचित करते. ते गुप्त लोक आहेत आणि जीवनाच्या लपलेल्या पैलूंवर लक्ष केंद्रित करतात. हे नक्षत्र शंभर वैद्य किंवा शंभर उपचार करणारे असेही भाषांतरित करते, जे उपचार कलांशी मजबूत संबंध दर्शवते. शततारका नक्षत्रात लग्न असल्याने पुरुष आणि महिला दोघांसाठीही त्यांचे शारीरिक गुणधर्म उंच आणि शरीराने सडपातळ असलेल्या व्यक्तीसारखे पाहिले जाऊ शकते. शिवाचा जन्म याच नक्षत्रात झाल्याचे म्हटले जाते आणि भारतीय पौराणिक कथेनुसार ते अविश्वसनीयपणे उंच होते, म्हणजे मानवीय पलीकडे विचार करण्याइतके उंच आणि त्यांच्या पत्नी पार्वतीच्या आईला घाबरवणारे पोशाख घातलेले. त्यांचे नाक तीक्ष्ण किंवा टोकदार असते. चेहऱ्यावरील वैशिष्ट्ये तीक्ष्ण असतात आणि ओठ भरलेले असतात. राहूच्या आधिपत्याखाली या नक्षत्रात अभियंते, तांत्रिक तज्ज्ञ जन्माला येतात. त्यांचे शिक्षण या क्षेत्रातील सर्वोत्तम संस्थांमधून होईल. या नक्षत्राच्या व्यक्ती संशोधक, वैज्ञानिक तसेच तांत्रिक संशोधक म्हणूनही ओळखले जातात.
कम्प्युटरमध्ये नवीन सॉफ्टवेअर तयार करणे, खगोलशास्त्रात प्रगती, पॅरासायकॉलॉजी, विद्युत कार्यात तरबेज, ऊर्जा सिद्धांत कार्यात पुढे, संशोधन, स्टॉक एक्सचेंजमध्ये तुरुंग निरीक्षक, गुप्तहेर खाते अधिकारी, तेल विभाग यासारख्या क्षेत्रांमध्ये या या नक्षत्राचे लोक दिसून येतात. या नक्षत्राची सकारात्मक बाजू पाहता जर राहू आणि शनीचा कुंडलीत सकारात्मक प्रभाव असेल तर ती व्यक्ती गूढ, तात्विक आणि वैज्ञानिक कल्पनांनी संपन्न असते. त्यांच्यात अत्यंत तत्वनिष्ठ वर्तन असते. या नक्षत्राच्या तीव्र प्रभावाखाली असलेले लोक आत्मविश्वासाने परिपूर्ण असतात. शततारका नक्षत्रात जन्मलेले व्यक्ती धाडसी, दानशूर, दृढ मनाची, हुशार, संयमी आखणारी आणि वेळेचे ज्ञानी असते. अशी व्यक्ती महत्त्वाकांक्षी, सद्गुणी, संतांच्या प्रेमी आणि धार्मिक असते. नक्षत्राच्या पहिल्या टप्प्यात जन्मलेले लोक कुशल वक्ते असतात. या नक्षत्राच्या पहिल्या टप्प्याचा अधिपती गुरु हा शनी आणि राहूचा शत्रू आहे. त्यामुळे गुरुची टप्पा इच्छित परिणाम देत नाही. राहू आणि शनीची गुरुशी युती वेदनादायक असते. राहूची पहिला टप्पा उत्कृष्ट परिणाम देतो. दुसऱ्या टप्प्यात शनीचे राज्य असते. या टप्प्यात जन्मलेल्यांना त्यांच्या समाजात श्रीमंत मानले जाते. या नक्षत्राच्या दुसऱ्या टप्प्याचा स्वामी शनी हा देखील लग्नाचा स्वामी आहे, म्हणून शनीचा काळ शुभ परिणाम देतो. राहूचा स्वतंत्र काळ उत्कृष्ट परिणाम देतो, परंतु शनीचा राहूमध्ये उपकाल किंवा राहूचा शनीत उपकाल शत्रूसारखे त्रास देऊ शकतो. आणि तिसरा टप्पा, या टप्प्यावरही शनी ग्रहाचे राज्य असते. या टप्प्यात जन्मलेले लोक त्यांच्या समाजात आनंदी आणि समृद्ध असतात. या नक्षत्राच्या तिसऱ्या टप्प्याचा स्वामी शनी हा लग्नाचा स्वामी देखील आहे, म्हणून शनीचा काळ शुभ मानला जातो. चौथा चरण, या चरणावर गुरुग्रहाचे राज्य आहे. या चरणात जन्मलेल्यांना पुत्रयोग मजबूत असतो. या चरणाचा अधिपती गुरुग्रह शनी आणि राहूचा शत्रू आहे, म्हणून गुरुचा काळ इच्छित परिणाम देत नाही. लग्नाचा स्वामी शनीचा काळ आणि उपकाल उत्कृष्ट आरोग्य आणि समृद्धी प्रदान करतात. या नक्षत्राखाली जन्मलेले लोक दयाळू असतात. त्यांचा स्वभाव खूप सौम्य असतो. ते नेहमीच कोणालाही मदत करण्यास तयार असतात. ते कधीही कोणाचेही नुकसान करत नाहीत. ते बुद्धिमान असतात आणि देवावर श्रद्धा ठेवतात. या लोकांचे व्यक्तिमत्व साधे असते, परंतु त्यांचे व्यक्तिमत्व खूपच आकर्षक असते. त्यांना जीवनात खूप प्रशंसा आणि आदर मिळतो. ते त्यांच्या कामाच्या ठिकाणी पूर्ण समर्पण आणि कठोर परिश्रमाने काम करतात. हेच कारण आहे की हे लोक सतत प्रगतीच्या मार्गावर पुढे जातात. चांगल्या शिक्षणामुळे हे लोक आयुष्यात खूप लवकर त्यांचे करिअर सुरू करतात. ते वयाच्या चौतीसाव्या वर्षापर्यंत संघर्ष करतात, परंतु त्यानंतरचा काळ तुम्हाला कोणत्याही मोठ्या अडथळ्यांशिवायही प्रगती मिळवून देतो. शततारका राशीचे लोक हे समर्पित आणि दानशूर असतात. त्यांच्यावर राहू आणि शनीचा प्रभाव असतो. जर राहूचा प्रभाव अनुकूल नसेल तर ते निरुपयोगी ज्ञानाच्या मागे लागण्यात आपले जीवन वाया घालवतात. ते विचार न करता वागतात. ते कंजूस, स्त्रीवादी आणि परदेशात राहण्याची इच्छा बाळगणारे असू शकतात. ते अत्यंत धाडसी आणि दृढ मनाचे असतात. तथापि ते कधीकधी हट्टी आणि असंवेदनशील असू शकतात.
सर्व पैलूमध्ये ज्ञानी असूनही ते स्वार्थी असतात. शतभिषा नक्षत्राची महत्त्वाची वर्षे पाहता शतभिषा नक्षत्राच्या व्यक्तींसाठी चौतीस वर्षानंतरचे वय महत्त्वाचे असते. तोपर्यंत त्यांना त्यांच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात अनेक अडचणींना तोंड द्यावे लागू शकते. शततारका चंद्र राशीचा विवाह पंचवीस ते तीस वयोगटातील असतो. तसेच चोवीस, अठ्ठावीस, पस्तीस, बेचाळीस, एकावन्न ते त्रेपन्न, बासष्ट, पासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, पंच्याहत्तर आणि एक्क्याऐंशी हे वयोगट विशेष महत्त्वाचे आहेत. शततारका नक्षत्राचा शासक ग्रह किंवा ग्रहदेवता हा राहू आहे. ग्रहदेवता म्हणजे ग्रहाचे स्वरूप समजून घेण्याची क्षमता देणारा, म्हणून शततारका नक्षत्राचा ग्रहदेवता किंवा शासक ग्रह राहू आहे, जो या नक्षत्रातील लोकांना तीक्ष्ण मन, स्वतंत्र स्वभाव आणि गोष्टींच्या तळाशी जाण्याची उत्सुकता देतो. ते अत्यंत कल्पनाशील आणि सर्जनशील असतात आणि थेट आणि संशोधन आधारित प्रकल्प, वन्यजीव छायाचित्रण, औषध आणि औषध निर्माण क्षेत्र, वैमानिकी, अन्वेषण इत्यादीमध्ये चांगले काम करतात. त्यांना प्रवास आणि साहसाची तीव्र आवड असते. शततारका नक्षत्राचा ऊर्जा स्रोत आधिदेवता हा वरुण आहे. आधिदेवता हा स्वामी ग्रहाबद्दल मानसिक स्पष्टता देतो आणि त्यांच्याद्वारे आपण ग्रहाच्या दिव्य ऊर्जा स्रोताशी संपर्क साधू शकतो. शततारका नक्षत्राचा आधिदेवता वरुण आहे. वैदिक शास्त्रानुसार भगवान वरुण यांना पावसाचे देव म्हणून ओळखले जाते आणि त्यांचे उपचार करणारे पाणी मानवतेवर ओतताना दाखवले आहे. ते त्यांच्या गूढ शक्ती आणि भ्रमासाठी देखील ओळखले जातात. ते सूर्याच्या रूपांपैकी एक होते. शततारका नक्षत्रात जन्मलेल्या लोकांमध्ये अजिंक्य शक्ती, मजबूत तत्वे आणि न्यायाची भावना असते. त्यांची स्मरणशक्ती तीक्ष्ण असते आणि ते लेखनात कुशल असतात, ज्यामुळे ते चांगले लेखक आणि संपादक बनतात. शततारका ही अश्वयोनीची राशी आहे, जी तिची नैसर्गिक प्रवृत्ती आणि लैंगिक प्रवृत्ती आहे. ते लैंगिक संबंधात रस नसलेले दिसतात, परंतु प्रत्यक्षात खूप उत्साही असतात. सामान्य जीवनात ते अत्यंत स्वतंत्र असतात आणि त्यांचे डोके स्पष्ट असते आणि ते स्वतःचे काम करण्यावर विश्वास ठेवतात. शततारका राशीतील पुरुष देखील रागावलेले असतात जर ते उत्तेजित झाले तर. या नक्षत्रावर कोणत्या प्रकारच्या आजाराचा परिणाम होईल हे दोष दर्शवते. तर शततारका नक्षत्रात वाताचे वर्चस्व आहे. वात हा वायूशी संबंधित आहे, ज्यामुळे श्वासोच्छवास, हृदयाशी संबंधित समस्या, स्नायू दुखणे, पोटदुखी इत्यादी आजार होतात. या नक्षत्राच्या लोकांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, कारण कधीकधी त्यांचे आजार ओळखणे आणि योग्यरित्या निदान करणे कठीण असते, ज्यामुळे बरे होण्यास विलंब होतो. शततारका नक्षत्राचा गुण हा तामसिक आहे, जो या नक्षत्रातील लोकांना भीती, आत्मविश्वासाचा अभाव, अस्थिरता, नैराश्य आणि समस्याग्रस्त नातेसंबंध यासारखे नकारात्मक गुण देऊ शकतो. तसेच शततारका हा राक्षस गणाचा भाग आहे. राक्षस गण हे अशा लोकांपासून बनले आहे ज्यांच्या अंतर्ज्ञानाची तीव्र भावना असते. ते खूप लवकर ऊर्जा आत्मसात करतात आणि त्यांच्या आजूबाजूला काही नकारात्मकता आहे का ते समजतात.
ते सामान्यतः मृदुभाषी असतात, गणाच्या नावासारखे नाही, परंतु जेव्हा गरज पडेल तेव्हा ते आवाज उठवतात. ते देवगणाइतके राजनैतिक नसतात, त्याऐवजी ते अधिक सरळ असतात.